ज्ञान संवर्धनातच मोठेपण मानणाऱ्या सर्व लोकांमध्ये आपला समाज मोडतो हे मान्य केलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मी स्वतः ती भूमिका केली आहे हे आहेच, पण फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असं नेहमी म्हणलं जातं, सावरकर, टिळक, चिपळूणकरांचा असं म्हणलं जात नाही. पण हे कायम लक्षात ठेवलं पाहिजे की ज्योतिबा फुलेंनी किंवा सावित्रीबाईंनी ज्यावेळेला महिलांसाठीची पहिली शाळा काढायचं ठरवलं तेव्हा भिडे नावाच्या गृहस्थांनीच वाडा दिला होता. महाराजांचे सगळे शिक्षक ब्राह्मण होते, अष्टप्रधानातले चार ब्राह्मण होते, त्यांचे दिवाण रघुनाथराव सबनीसही ब्राह्मण होते. आणि रामजी सकपाळाचा मुलगा हुशार आहे, त्याला शिकवलं पाहिजे म्हणून त्याला दत्तक घेणाराही आंबवडेकर नावाचा ब्राह्मणच होता, ज्याच्यामुळे सकपाळाचं आडनाव भीमराव आंबेडकर असं नंतर झालं. त्यामुळे हा इतिहास विसरता कामा नये की आपल्या समाजातल्या लोकांनी इतर सर्व समाजाच्या उत्थानासाठी काम करून एका पातळीवर समाज आणण्याचं काम सगळ्यात जास्त केलेलं आहे. म्हणून मी म्हणलं की हे विस्मृतीत नाही जाता कामा की आपल्या समाजाने काय केलं आणि कशा पद्धतीने समाजाचा एकूणच सांस्कृतिक स्तर उंचावण्यासाठी काम केलेलं आहे. मी प्रत्येकाला त्यामुळे सांगेन की हिंदू वृत्तपत्रातली ब्राह्मण या विषयावरची विवेकानंदांची जी मुलाखत आहे ती जरूर प्रत्येकाने एकदा वाचावी, म्हणजे आपल्याला कळेल की सेवा भावनेने काम करण्याचं व्रत जे ब्राह्मण समाजाने सुरुवातीपासून घेतलंय ते कसं पाळलं गेलेलं आहे. बारावे शतक असेल ज्याचा उल्लेख झाला, ज्ञानेश्वर नामदेव असतील. आता ज्ञानेश्वर हे वास्तववादी धर्मसुधारक मानले पाहिजे त्या काळामध्ये. नंतरच्या काळामध्ये नामदेव असतील ज्यांनी विस्तारक म्हणून मोठं काम केलेलं दिसतं. खंडित कार्य उठावदारपणे पुढे नेण्याचं काम संत एकनाथांनी आपल्याला केलेलं दिसतं. या सर्व संतांचा गौरव करताना त्या संतांनी सुद्धा ब्राह्मणांचा महिमा वर्णन केलेला आहे. त्याचे अनेक श्लोक आहेत, त्याच्यामधला फक्त मी नाथांचं एकच वाक्य सांगतो कारण सगळ्यांचे श्लोक सांगण्या एवढा वेळ नाही. सद्भावो संत चरणी तोची भावो ब्राह्मणी असं एकनाथांनी म्हटलेलं आहे. म्हणजे जो भाव संतांच्या प्रती आहे तोच ब्राह्मणांच्या प्रती ठेवावा असं ते म्हणतात. संत तुकाराम असतील, त्यांनी नाथांचं लोकजागृती आणि समाज सुधारण्याचं कार्य आणखीन उत्कटपणे पुढे नेलेलं दिसतं. व्यवहार धर्म आणि आपल्यातली क्षात्रवृत्ती जागवण्याचं काम ज्यांचा उल्लेख झाला त्या समर्थ रामदासांनी केलेलं दिसतं. त्यांची तीनच वाक्य आज, त्यांची चतुसूत्री आजही की जी छत्रपतींना त्यांनी सांगितली, संभाजी महाराजांना सांगितली, ती आपल्यासाठी तितकीच महत्वाची असं म्हणावं असं वाटतं की मुख्य ते हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण, तिसरे ते सावधपण सकळा ठाई. एवढ्या चार याच्यात चतुसूत्रीमध्ये सगळं रामदास स्वामी आपल्याला सांगून जातात असं म्हटलं पाहिजे. त्यामुळे दैवज्ञ समाजाचं पुरतं फक्त मर्यादित न राहता अखिल ब्राह्मण समाजामध्ये आपण दैवज्ञ म्हणून काय वाटा देऊ शकतोय याचा विचार करण्याची वेळ आता आली असं मला म्हणावंसं वाटतं. अतिशय शोकेस भरलेले असतात, अरे वा तुमच्याकडे हे का असं म्हणून काढावं तर त्या पुस्तकाचा प्रिंटिंगचा वास तसाच असतो, कारण जेवढं विकलं गेलंय त्याच्या निम्मच वाचलं जातं आणि सगळ्यात शेवटचा भाग असा असतो जेवढं वाचलं जातं त्याच्या निम्मच कळतं. अशा साहित्यिक उतरंडीमध्ये आपल्या समाजाची लोक काही वेगळी भर आपली ओंजळ त्याच्यामध्ये घालतायत हे फार महत्वाचं आहे. पण ही तेवढ्यापुरतीच न थांबता हा ओघ ज्याला आपण खऱ्या अर्थाने अग्निहोत्रामध्ये सातत्याने समिधा टाकत राहणं म्हणतो तशा पद्धतीने सातत्याने होत जावा अशी मनापासून इच्छा आहे. त्याचं कारण असं की जसजशी आक्रमणं वेगवेगळ्या विचारांची येत जातात तसतसे आपण आणखीन आपल्या समाजापासनं, आपल्या विचारांपासनं, आपल्या संस्कृतीपासनं दुरावतो. मधल्या वीस पंचवीस वर्षात पश्चिमेच्या विचारांच्या आक्रमणातनं किती बदल झाले आपल्या संस्कृतीत हे आपल्या लक्षात आलेलं आहे. म्हणजे कोणावरती टीका म्हणून नाही, पण आपल्याकडे कधी केक कापण्याची पद्धत नव्हती. मगाशी मी बोलताना पटकन म्हणलं पुढच्या वेळा हा बदल तुम्ही करायला हरकत नाही असं माझं मत. दिव्यानी दिवा प्रज्वलित करायचा अशी आपल्याकडे प्रथा आहे, म्हणून मी मेणबत्ती हातात घेतली नाही की मी काडेपेटीने पेटवीन, पण मेणबत्ती ही आमची संस्कृती नाही. तेलाच्या दिव्यानीच पुढच्या वेळी एक निरांजन ठेवा आणि त्यातनं पेटवा. मी बहुतेक ठिकाणी हा आग्रह करतो की हे केलं पाहिजे. आपल्याकडे वाढदिवस साजरा करताना ओवाळलं जातं, तिलक लावला जातो, तलवारीनी केक कापण्याची पद्धत आपल्याकडे नाही. हे मुद्दाम सांगितलं कारण तसे व्हिडिओज फिरतात सध्या. त्यामुळे आपली संस्कृती एकीकडे जपायची आणि दुसरीकडे आधुनिकतेला गवसणी घालायची हाच विषय ब्राह्मणांकडनं पूर्वीपासून झाला आणि तो इथून पुढेही चालू राहिला पाहिजे. त्यामुळे संस्कृतीची पाळंमुळं घट्ट ठेवत भविष्याचा वेध घेत काम करत राहणं हे फार महत्वाचं आहे आणि ते समाजाकडनं चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं. त्याची चिन्ह या साहित्य संमेलनाच्या निमित्ताने आपल्यापर्यंत दिसतील. मी निश्चित असं सांगेन की ही तिन्ही पुस्तकं जी आज प्रकाशित झाली आहेत याशिवायशी सुद्धा इतर पुस्तकं, कारण त्यांनी सांगितलं की वर्तमानपत्रातलं कोणतरी लिहितात त्याही विषयी, अर्थात वर्तमानपत्रात लिहिणारे जसे संजयचे वडील होते तशी पुण्यात एक वेगळी प्रथा पडे बरं का. वाचकांचा पत्रव्यवहार नावाचा एक कॉलम यायचा, त्याच्यात लिहिणारी काही माणसं होती. तुझे बाबा लिहायचे, पण दुसरे एक जे गृहस्थ होते नाही, तेही होते, पण एक गृहस्थ फार मोठे होते. ते गृहस्थ डायरेक्ट असं पत्र द्यायचे, क्लिंटन तुमचे डोके ठिकाणावर आहे का? आता क्लिंटन कुठे वाचायला जाणार आहे सकाळमधलं छोटंसं काहीतरी, असेही लोक होते. पण तरीही लिखाणाची आवड कमी होत नव्हती त्यांची, काही ना काहीतरी त्यांना मांडावंसं वाटत होतं. आजचा काळ हा युट्यूब रील्स आणि सगळ्याचा आहे, त्यामुळे लिखाणापेक्षा बोलण्यावरतीच लोक जास्त भर देतात. पण रामदासांनी म्हणलंय त्याप्रमाणे दिसा माझी काहीतरी लिहावे, रोज बरे वाचीच जावे, ही फार महत्वाची गोष्ट आहे असं म्हणावंसं वाटतं. आणि ती आपल्या समाजातले जे जे लोक करतायत म्हणून आज या साहित्य संमेलनात उपस्थित आहेत, ते हीच प्रेरणा समाजातल्या आणखीन इतर लोकांपर्यंत पोहोचवतील आणि त्यातून हे साहित्य संमेलन एका वेगळ्या उंचीवरती जाईल. पुढच्या काळामध्ये साहित्य संमेलनाला स्टेजवरची गर्दी साहित्यिक कवी यांच्या मांदियाळींनी जास्त गाजेल, एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो.